नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठाणे महानगरपालिकेअंतर्गत वेगवेगळ्या पदांसाठी एक नवीन सरळ सेवा भरती निघालेली आहे. तर एकूण एक हजार सातशे त्र्याहत्तर पदांकरता ही भरती निघालेली आहे. तर या भरतीमधील स्टाफ नर्सच्या पदासाठी कशा पद्धतीने अर्ज करायचा त्याच्याबद्दल आपण माहिती बघणार आहे. तर तुम्हाला इथे सर्व पदांचे नाव दिलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर स्टाफ नर्सच्या पदासाठी चारशे सत्तावन्न जागा आहेत. ओके, त्यानंतर तुम्ही जर ए एन एम केलं असेल तर तुम्ही प्रसाविका या पदासाठी अर्ज करू शकता. इथे एकशे सतरा जागा आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर अशा पद्धतीने ते ही माहिती दिलेली आहे. तर आता या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे त्याच्याबद्दल आपण माहिती बघूया. तर तुम्ही जर जी एन एम केलं असेल ओके, तर तुम्ही इथे अप्लाय करू शकता स्टाफ नर्स या पदासाठी. त्यानंतर बी एस सी नर्सिंग जर केले असेल तरीसुद्धा तुम्ही इथे अप्लाय करू शकता. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर इथे तुम्हाला कॅटेगरी जागा दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला शैक्षणिक पात्रता दिलेली आहे. तर तुमची बारावी उत्तीर्ण असली पाहिजे. त्यानंतर तुमचं जी एन एम असलं पाहिजे किंवा तुमचं बी एस सी नर्सिंग असलं पाहिजे. ओके, त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असली पाहिजे. ओके, त्यानंतर तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. मग तो गव्हर्नमेंटचा असो किंवा प्रायव्हेट असो तो इथे चालणार आहे. ओके, तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही जर ठाणे महानगरपालिकेच्या कॉलेजेसमधून जर बी एस सी नर्सिंग किंवा जी एन एम केलं असेल तर त्यावेळी त्यांना इथे प्राधान्य असणार आहे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने ही शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही जर ए एन एम केलं असेल तर तुम्हाला कोणती शैक्षणिक पात्रता लागणार आहे आपण त्याच्याबद्दल माहिती बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे पदाचं नाव दिलेलं आहे. तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. तुम्हाला ते कॅटेगरी वाईज जागा दिलेल्या आहेत. तर तुमची दहावी उत्तीर्ण असली पाहिजे. त्यानंतर तुमचं ए एन एम कोर्स पूर्ण असला पाहिजे. त्यानंतर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची नोंदणी असली पाहिजे. त्यानंतर तीन वर्षाचा अनुभव असला पाहिजे. ओके, तो प्रायव्हेट असो किंवा गव्हर्नमेंट असो तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे. त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान असलं पाहिजे. तर अशा पद्धतीने या पदांसाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे. तर आता आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरावा त्याच्याबद्दल माहिती बघूया. तर ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात पहिले ठाणे सिटी वेबसाईट ओपन करा. तुम्ही गुगलला गेल्यानंतर ठाणे सिटी अशा पद्धतीने सर्च करा, वेबसाईट येईल, ती वेबसाईट ओपन करा. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर इथे तुम्हाला सरळ सेवा पद भरती दोन हजार पंचवीस यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पद भरती दोन हजार पंचवीस ऑनलाईन फॉर्म यावरती क्लिक करा. त्यानंतर एक नवीन वेबसाईट ओपन होईल.
तर अशा पद्धतीने नवीन वेबसाईट ओपन होईल. तर तुम्ही इथे बघू शकता ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही बारा ऑगस्टपासून ते दोन सप्टेंबरपर्यंत करू शकता. तुम्हाला फॉर्म भरताना जर काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तर तुम्ही इथे कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला इथे नंबर दिलेला आहे. ओके, तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथे न्यू रजिस्ट्रेशन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. तर इथे क्लिक करा यावरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने पेज इथे लोड होईल. त्यानंतर अशा पद्धतीने पेज लोड होईल. तर इथे क्लोज करा. त्यानंतर I agree, मी सहमत आहे यावरती क्लिक करा. त्यानंतर खाली स्क्रोल करा. तर इथे सगळ्यात पहिले तुम्हाला वैयक्तिक माहिती भरावी लागेल. तर सगळ्यात पहिले तुमचं नाव इथे फिल करा. तर इथे नाव फिल करताना तुमच्या दहावीच्या मार्कशीटवरती जे नाव असेल तेच नाव इथे फिल करायचं आहे. ओके, तर ज्या महिला उमेदवारांचं लग्न झालं असेल, तुमचं जर लग्नानंतर नावात बदल झाला असेल तर सुद्धा तुम्ही इथे दहावीच्या मार्कशीटप्रमाणेच नाव भरायचं आहे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर सगळ्यात पहिले स्वतःचं नाव इथे फिल करा. त्यानंतर वडिलांचं नाव इथे फिल करा. पुढे तुमचं आडनाव इथे फिल करायचं आहे. त्यानंतर वडिलांचं नाव इथे फिल करा. पुढे तुमच्या आईचं नाव इथे फिल करा. तर त्यानंतर तुमच्या नावात बदल झाला आहे का तुम्हाला इथे विचारलेलं आहे. तुमच्या नावात जर बदल झाला असेल तर इथे येस करा. तुमच्या नावात जो बदल झालेला आहे त्या नाव इथे फिल करा. ओके, तर तुमच्या नावात बदल झाला नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर तुमच्या नावात बदल झाला असेल तर तुमच्याकडे गॅजेट असलं पाहिजे, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ओके, तुमच्या नावात जो बदल झाला असेल तर तुमच्याकडे पुरावा असला पाहिजे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ इथे फिल करा. तर इथे सगळ्यात पहिले तुमचं इयर सेट करा. ओके, तर अशा पद्धतीने तुमची डेट ऑफ बर्थ इथे फिल करा. पुढे तुमचं एज ऑटोमॅटिक येऊन जाईल. ओके, त्यानंतर इथे जेंडर फिल करा. पुढे तुमचा मोबाईल नंबर इथे फिल करा. त्यानंतर कन्फर्म मोबाईल नंबर, तोच मोबाईल नंबर इथे फिल करायचा आहे. तुमच्याकडे जर अल्टरनेट मोबाईल नंबर असेल तर तुम्ही इथे देऊ शकता. ओके, त्यानंतर email I email I D इथे फिल करा. तोच ईमेल I D इथे पुढे फिल करा. तुमचा इथे कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुम्ही मुक्त विद्यापीठातून ग्रॅज्युएशन केलं आहे का? तुम्ही जर वाय सी एमधून जर ग्रॅज्युएशन केलं असेल तर इथे येस करा. ओके, जर केलं नसेल तर नो ऑप्शन इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर दहावीचा सीट नंबर इथे फिल करा. दहावीचा पासिंग इयर आणि मंथ इथे फिल करा. तर अशा पद्धतीने इथे माहिती तुम्ही भरून घ्या. त्यानंतर एक्झाम सेंटर्स तुम्हाला इथे निवडावं लागतील. तर तीन एक्झाम सेंटर्स तुम्हाला इथे कंपल्सरी निवडावं लागतील. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर तुमचे इथे तीन एक्झाम सेंटर्स तुम्ही निवडून घ्या. त्यानंतर इथे टिक करा आणि पुढे तुम्हाला जनरेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे. तर मेल I डीचा आणि मोबाईल नंबरचा ओ टी पी सेम असणार आहे. ओके, तो एकच ओ टी पी असणार आहे. तो ओ टी पी इथे फिल करा आणि त्यानंतर व्हॅलिडेट ओ टी पी यावरती क्लिक करायचं आहे.
ओ टी पी व्हॅलिडेट केल्यानंतर अशा पद्धतीने तुमचा ओ टी पी व्हेरीफाय होऊन जाईल. O T P has been validated successfully असा मेसेज येऊन जाईल. तर इथे क्लोज करा. त्यानंतर खाली तुम्हाला इथे डिक्लेरेशन दिलेलं आहे, तर यावरती टिक करायचं आहे. I agree यावरती टिक करा. त्यानंतर रिव्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमची माहिती खाली ऑटोमॅटिक येऊन जाईल. तर तुमची माहिती व्यवस्थित चेक करून घ्या. तुमची माहिती जर संपूर्ण इथे बरोबर असेल तरच तुम्हाला पुढे सबमिट करायचं आहे. ओके, तर तुमची माहिती चुकलेली असेल तर लगेच चेंज करून घ्या, नंतर तुम्हाला माहिती चेंज करता येणार नाही. ओके, तुम्हाला पुढे जाऊन प्रॉब्लेम होऊ शकतो, त्यामुळे तुमची माहिती व्यवस्थित चेक करून घ्या. तुमची संपूर्ण माहिती जर बरोबर असेल तर इकडे राईट साईडला तुम्हाला बॉक्स दिले आहेत, यावरती टिक करायचं आहे. तर ते सर्व ठिकाणी टिक करा. सर्व ठिकाणी टिक केल्यानंतर खाली तुम्हाला इथे कोड दिलेला आहे, हा कोड इथे फिल करा. त्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओके ऑप्शनवरती क्लिक करा. तर अशा पद्धतीने तुमचं रजिस्ट्रेशन सक्सेसफुली होऊन जाईल. तुमच्या मोबाईल नंबरला आणि ईमेल I डीला तुमचा I D number आणि पासवर्ड येऊन जाईल. ओके, तर इथे क्लोज करायचं आहे, इथे क्लोज करा. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इथे तुम्हाला माहिती दिसेल ॲप्लिकंट डिटेल्स. तर आता तुम्ही जी माहिती भरलेली आहे ती माहिती तुम्हाला इथे दिसेल. पुढे तुम्हाला अप्लाय फॉर पोस्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर क्लिक here to apply यावरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने पेज लोड होईल. पुढे तुम्हाला ते स्टेप दिलेले आहेत, या सर्व स्टेप तुम्हाला इथे कंप्लीट करावं लागतील. ओके, तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथे पोस्ट डिटेल्स इथे विचारलेलं आहे, तर इथे तुमची पोस्ट सिलेक्ट करून घ्या. तुम्ही जर जे एन एम केलं असेल ओके, तर तुम्ही ते स्टाफ नर्स या पदासाठी अर्ज करू शकता. तुम्ही जर ए एन एमच्या बेसवर जर अर्ज करत असाल तर तुम्हाला इथे पोस्ट नाव इथे दिसत असेल, तर या पदासाठी तुम्ही अर्ज करू शकता. ओके, तर इथे तुमचं पोस्ट सिलेक्ट करून घ्या. तर इथे जे पद दिलेले आहेत तर या सर्व पदांसाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस सेम असणार आहे. ओके, फक्त तुमच्या शैक्षणिक पात्रतेची माहिती तुम्हाला पदानुसार भरावं लागेल. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. बाकी सर्व पदांसाठी फॉर्म भरण्याची प्रोसेस सेम असणार आहे. ओके, तर इथे पोस्ट सिलेक्ट करा. त्यानंतर इथे पोस्ट कोड ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर इथे नियुक्ती प्राधिकरणाचे नाव पण येऊन जाईल. पुढे तुम्हाला उमेदवाराची वैयक्तिक माहिती भरावी लागेल. तर याच्यामध्ये तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जी माहिती भरलेली आहे तर बाकीची माहिती ऑटोमॅटिक येऊन जाईल.
पुढे तुम्हाला विचारलेलं आहे मॅरिटल स्टेटस, तर इथे तुमचं मॅरिड आहात का अनमॅरिड आहात तो ऑप्शन इथे सिलेक्ट करून घ्या. जर मॅरिड असाल तर लग्नाची तारीख तुम्हाला इथे द्यावी लागेल, तर लग्नाची तारीख तुम्ही इथे फिल करा. त्यानंतर अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा नंतर जन्मलेल्या मुलांमुळे तुमच्याकडे एकूण जिवंत मुलांची संख्या दोनपेक्षा जास्त आहे का? जर असेल, दोनपेक्षा जास्त संख्या असेल तर तुम्ही इथे इलिजिबल होणार नाहीत. तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तुम्हाला अशा पद्धतीने एरर येऊन जाईल, you are not eligible for this post. Okay, तर तुमच्या तर तुम्हाला दोन किंवा दोनपेक्षा कमी मुलं असले पाहिजे तरच तुम्ही इथे अप्लाय करू शकता. ओके, तर तुम्ही इथे नो ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जर तुम्ही अनमॅरिड असाल तर इथे अनमॅरिड ऑप्शन सिलेक्ट करून घ्या, तर हे ऑप्शन इथे निघून जातील. ओके, तर अशा पद्धतीने माहिती भरा. त्यानंतर पुढे एक्झाम सेंटर्स ऑटोमॅटिक येऊन जातील. पुढे तुम्हाला डोमासाईल सर्टिफिकेटबद्दल इथे माहिती द्यायची आहे. ओके, तर इथे तुमच्याकडे जर डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर तुमच्याकडे जन्मदाखला असला पाहिजे. ओके, जन्मदाखला जर नसेल तर शाळा सोडला दाखला तुमच्याकडे असला पाहिजे. तर या तीन डॉक्युमेंटपैकी तुमच्याकडे एक डॉक्युमेंट असलं पाहिजे. ओके, तुम्हाला इथे ऑप्शन दिलेले आहेत. तर इथे नॅशनॅलिटी इंडियन सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा केले सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवार आहात का? जर असाल तर येस करा, नाहीतर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात का? तर इथे येस ऑप्शन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही डोमासाईल सर्टिफिकेट कोणाकडून इश्यू केलेलं आहे त्या ऑथॉरिटीचं नाव इथे फिल करा. तर तुम्हाला हे सर्टिफिकेटवरती माहिती भेटून जाईल. तुम्हाला सर्टिफिकेटवरती ज्या ठिकाणी शिक्का दिलेला असो त्या ठिकाणी तुम्हाला ऑथॉरिटीचं नाव भेटून जाईल. ओके, त्यानंतर तुम्ही कोणत्या डेटला इश्यू केलेला आहे ती डेट इथे फिल करा. डोमासाईल सर्टिफिकेट नंबर इथे फिल करा. ओके, तर अशा पद्धतीने माहिती भरा. त्यानंतर कॅटेगरी डिटेल्स इथे माहिती भरावं लागेल, तर इथे क्लिक करा. त्यानंतर तुमचे कॅटेगरी तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. इथे सर्व कॅटेगरीज दिलेल्या आहेत. ओके, तर तुमचे कॅटेगरी तुम्ही इथे सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर कॅटेगरी सर्टिफिकेट तुम्ही कोणाकडून इश्यू केलेलं आहे त्या ऑथॉरिटीचं नाव इथे फिल करा. त्यानंतर तुम्ही कोणत्या डेटला इश्यू केलेला आहे तारीख इथे फिल करा. कास्ट सर्टिफिकेट नंबर इथे फिल करा. ओके, तुमच्याकडे जर व्हॅलिडिटी असेल तर इथे डेट फिल करा. त्यानंतर आयडेंटिफिकेशन डिटेल्स, तर तुमच्या बॉडीवरती जर एखादी जन्मापासून खून असेल किंवा एखादा तीळ वगैरे असेल तुम्ही इथे माहिती देऊ शकता. त्यानंतर I D प्रूफबद्दल इथे माहिती विचारलेली आहे, तर तुम्ही तुम्हाला इथे पाच I D proof दिलेले आहेत. तुमच्याकडे एक I D proof असलं पाहिजे. ओके, तर इथे पॅन कार्ड दिलेलं आहे, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स दिलेला आहे, वोटर I D card दिलेला आहे, त्यानंतर पासपोर्ट दिलेला आहे, इथे बँक खाते दिलेलं आहे. तर अशा पद्धतीने पाच I D proof दिलेले आहेत. तुमच्याकडे जे I D proof असेल त्यापुढे तुम्हाला इथे येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बाकी ठिकाणी तुम्ही नो ऑप्शनवरती क्लिक करू शकता. ओके, तर अशा पद्धतीने इथे माहिती भरा.
तुम्ही जर पॅन कार्ड सिलेक्ट केलं असेल तर तुमचं पॅन कार्डवरती इथे पॅन कार्ड नंबर फिल करा. त्यानंतर पॅन कार्डवरती जो नाव असेल ते नाव इथे फिल करा. ओके, तुम्ही जर voter I D card select केलं असेल तर वोटर I D कार्डचा नंबर इथे फिल करा. त्यानंतर वोटर I D कार्डवरती जे नाव असेल ते नाव इथे फिल करा. तर अशा पद्धतीने ते माहिती भरा. ओके, त्यानंतर इथे डिक्लेरेशन दिला यावरती टिक करायचं आहे आणि पुढे तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने डेटा सेव्ह सक्सेसफुली मेसेज येऊन जाईल. तर इथे ओके ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढची स्टेप ओपन होईल. तर तुम्हाला आता इथे ॲडिशनल डिटेल्स माहिती भरावं लागेल. तर इथे सगळ्यात पहिले तुम्हाला विचारलेलं आहे तुम्ही ठाणे महापालिकेचे कर्मचारी आहात का, असाल तर येस करा, नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही एकोणीसशे एकोणऐंशी जनगणनेचे कर्मचारी आहात का, इथे येस किंवा नो करायचं आहे. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव नंतरच्या निवडणुकीचे कर्मचारी आहात का, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचा मुलगा किंवा मुलगी आहात का, असेल तर येस करा, नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही राज्य केंद्र सरकारचे कर्मचारी आहात का, इथे येस किंवा नो करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला महिला आरक्षणाअंतर्गत अर्ज करायचा आहे का, तर इथे सर्व महिला उमेदवारांनी येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, जर तुम्ही इथे नो ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्हाला महिला आरक्षणाचा लाभ मिळणार नाही, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर इथे तुम्हाला येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, त्यानंतर आपण प्रकल्पग्रस्त आहात का, असेल तर येस करा. तुमच्याकडे सर्टिफिकेट असलं पाहिजे, तुम्हाला इथे माहिती भरावं लागेल. ओके, जर नसाल तर नो ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर भूकंपग्रस्त आहात का, असाल तर येस करा, नाही तर नो करायचं आहे. अंशकालीन उमेदवार असाल तर येस करा, नाही तर नो करा. त्यानंतर एक्स सर्व्हिसमॅन असाल तर येस करा, नाही तर नो करायचं आहे. तुम्ही जर एक्स सर्व्हिसमॅनचे जर वार्ड असाल तर इथे येस करा, नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुम्ही जर खेळाडू असाल तर इथे येस करा, तुमच्याकडे ते सर्टिफिकेट असलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता international level, national level, state level, तर या लेवलचं तुमच्याकडे जर सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला इथे माहिती भरावं लागेल. ओके, जर तुम्ही स्पोर्टमधून असाल तर नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर दिव्यांग उमेदवार असाल तर इथे येस करा. ओके, तुमच्याकडे चाळीस टक्के किंवा चाळीस टक्क्यापेक्षा जास्त अपंगत्वाचं प्रमाणपत्र असलं पाहिजे. ओके, तुम्ही इथे बघू शकता चाळीसच्या पुढे इथे लिमिट दिलेलं आहे. ओके, जर नसाल तर नो ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला स्वतंत्र सैनिकांनी नामांकित केले आहे का, ते येस किंवा नो करायचं आहे. त्यानंतर अनाथ असाल तर येस करा, नाही तर नो करायचं आहे. त्यानंतर आपणास यापूर्वी कोणत्या परीक्षेसाठी प्रतिबंधित केले आहे का, तुम्हाला जर एखाद्या एक्झामला डिबार केलं असेल तर इथे येस करा. तुम्हाला तिथे रिझन द्यावं लागेल, तुम्हाला कशामुळे तिथे डिबार केलं होतं ते रिझन द्यावं लागेल. ओके, जर तुम्हाला कोणत्याही एक्झामला डिबार केलं नसेल तर नो ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्यावर जर एफ आय आर वगैरे असेल तर इथे येस करा. ओके, कोर्टामध्ये जर तुमची एखादी केस वगैरे चालू असेल तर तुम्ही ते माहिती देऊ शकता. तर तुमच्यावर एकही केस नसेल तर सर्व ठिकाणी इथे नो नो ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने तुम्ही ते माहिती भरा.
त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डेटा सेव्ह सक्सेसफुली असा मेसेज येऊन जाईल, इथे ओके करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे ॲड्रेस तुमचा फिल करावा लागेल. तुमचा ॲड्रेस तुम्ही इथे फिल करून घ्या. कंट्री इंडिया सिलेक्ट करा, इथे तुमचं स्टेट निवडा. त्यानंतर इथे तुमचा डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचा आहे. पुढे तुमचा पिनकोड इथे फिल करा. त्यानंतर तुमचा कायमचा पत्ता आणि पत्राचा पत्ता जर सेम असेल तर इथे येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, आणि तुमचा कायमचा पत्ता जर वेगळा असेल तर इथे नो करा आणि तुम्ही इथे माहिती भरू शकता. ओके, जर सारखाच असेल तुमचा ॲड्रेस तर इथे येस करा, ऑटोमॅटिक तुमचा खाली ॲड्रेस येऊन जाईल. त्यानंतर सेव्ह नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने पुढचे स्टेप ओपन होईल. तर आता तुम्हाला इथे तुमची क्वालिफिकेशन डिटेल्स माहिती भरावं लागेल. तर इथे सगळ्यात पहिले तुम्हाला इथे विचारलेलं आहे की तुम्ही माध्यमिक शालांत प्रमाणपत्र वा तत्सम किंवा उच्च परीक्षा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झाला आहे का, तर इथे तुम्हाला येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, जर तुम्हाला मराठी सब्जेक्ट नसेल, तुम्ही इथे जर नो ऑप्शनवरती क्लिक केलं तर तुम्हाला इथे अशा पद्धतीने एरर येऊन जाईल, you are not eligible for this post. Okay, त्यामुळे तुम्हाला स्कूलला असताना मराठी सब्जेक्ट असणं आवश्यक आहे. तर इथे तुम्हाला येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर दहावीची माहिती तुम्हाला इथे पुढे भरावं लागेल. तर इथे बोर्डचं नाव सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या शाळेचं नाव इथे फिल करा. पुढे दहावीला असताना तुम्हाला सी जी पी होते की पर्सेंटेज होते तो ऑप्शन इथे निवडा. त्यानंतर तुमच्या मार्क्स तुम्ही इथे फिल करा. पुढे तुम्हाला किती मार्क्स पडले ते इथे फिल करा. त्यानंतर तुमचे पर्सेंटेज ऑटोमॅटिक येऊन जातील. त्यानंतर अशाच पद्धतीने बारावीची माहिती तुम्हाला इथे भरावं लागेल. तर इथे बोर्डचं नाव सिलेक्ट करा. त्यानंतर तुमच्या इथे कॉलेजचं नाव इथे फिल करा. त्यानंतर बारावीला असताना पर्सेंटेज होते की सी जी पी होते तो ऑप्शन इथे निवडा. तुम्हाला किती मार्क्स पडले ते इथे फिल करा. त्यानंतर टोटल गुण इथे फिल करा. पुढे तुमचे पर्सेंटेज ऑटोमॅटिक येऊन जातील. त्यानंतर इयर ऑफ पासिंग तुम्हाला ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर डिप्लोमाची माहिती तुम्हाला पुढे भरावं लागेल. तर इथे क्लिक करा. तुम्ही जर जी एन एम केलं असेल तर डिप्लोमामध्ये माहिती भरावं लागेल. ओके, तुम्ही जर बी एस सी नर्सिंग केले असेल किंवा तुम्ही जर P B B S C केले असेल तर यावरती क्लिक करायचं आहे. ओके, तर तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुम्ही इथे माहिती भरा. त्यानंतर तुम्ही कोणत्या इन्स्टिट्यूटमधून पास केलेला आहे त्या संस्थेचं नाव इथे फिल करा. त्यानंतर तुम्हाला डिप्लोमाला असताना पर्सेंटेज होते की सी जी पी होते तो ऑप्शन इथे निवडा. त्यानंतर तुमचे मार्क्स तुम्ही इथे फिल करा. पुढे टोटल गुण इथे फिल करा. त्यानंतर तुमचे पर्सेंटेज ऑटोमॅटिक येऊन जातील. त्यानंतर month and year of passing इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे.
तर अशा पद्धतीने इथे सिलेक्ट करून घ्या. तर तुम्हाला इथे पूर्ण डेट इथे फिल करावं लागेल. ओके, तर अशा पद्धतीने इथे पूर्ण डेट फिल करा. तुम्ही डिप्लोमा कधी पास आउट झालेले आहेत. ओके, ज्यांनी बी एस सी नर्सिंग केली असेल तर त्यांनी इथे ग्रॅज्युएशनमध्ये माहिती भरायची आहे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पोस्ट स्पेसिफिक क्वेश्चन्स तुम्हाला इथे विचारलेले आहेत. तुम्हाला इथे विचारलेलं आहे तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची वैध नोंदणी आहे का, तुम्हाला इथे येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, तुम्ही जर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर तुम्हाला इथे ॲप्लिकेशन करता येणार नाही. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर तुम्हाला इथे येस ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इश्यू डेट इथे फिल करा. तर अशा पद्धतीने सगळ्यात पहिले वर्ष सिलेक्ट करा, त्यानंतर मंथ सिलेक्ट करा. अशा पद्धतीने इथे डेट फिल करा. त्यानंतर व्हॅलिडिटी डेट इथे फिल करा. तर तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन जे रिन्युअल केलं असेल तर ते कधीपर्यंत व्हॅलिड आहे ती डेट इथे फिल करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथे फिल करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला विचारलेलं आहे तुम्ही M S C I T उत्तीर्ण आहात का, असाल तर येस करा. ओके, नसेल तर नो ऑप्शन क्लिक क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे माहिती भरा. त्यानंतर तुम्ही ठाणे महानगरपालिकेच्या नर्सिंग ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमधून जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंगमध्ये सुधारित डिप्लोमा केला आहे का असं तुम्हाला इथे विचारलेलं आहे. ओके, तुम्ही जर ठाणे महानगरपालिकेच्या कॉलेजेसमधून जर केलं असेल तर इथे येस करा, नाहीतर नो करायचं आहे. ओके, तर अशा पद्धतीने माहिती भरा. त्यानंतर एक्सपिरियन्स डिटेल्स तुम्हाला इथे भरावं लागेल. तर तुम्ही कोणत्या संस्थेमध्ये काम केलेलं आहे त्या संस्थेचं नाव इथे फिल करा. त्यानंतर इथे तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे, हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये काम केलं असेल किंवा प्रायव्हेटमध्ये काम केलं असेल तर ते इथे चालणार आहे. ओके, तरी तुम्हाला हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला स्टार्टिंग डेट फिल करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथे माहिती भरून घ्या. त्यानंतर तुम्हाला कधीपर्यंत एक्सपिरियन्स आहे ती डेट इथे फिल करा. तर अशा पद्धतीने इथे माहिती भरून घ्या. तुम्ही इथे बघू शकता कामाचा अनुभव म्हणून प्रदान केलेला सेवेची लांबी इथे आलेली आहे. तर ते ऑटोमॅटिक तुम्ही कधीपर्यंत काम केलेलं आहे ते ऑटोमॅटिक इथे येऊन जाईल. ओके, तुमचे तीन वर्ष कंप्लीट भरले पाहिजे. तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर सेव्ह नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. तर तुमच्याकडे तीन वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स असेल तर तो पण इथे चालणार आहे. ओके, फक्त तुमचा मिनिमम तीन वर्ष तुमचा एक्सपिरियन्स असला पाहिजे, तीन वर्षापेक्षा कमी नसला पाहिजे. तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर इथे सर्व माहिती भरल्यानंतर सेव्ह नेक्स्ट यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करण्यासाठी पुढची स्टेप ओपन होईल. तर डॉक्युमेंट अपलोड करताना एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तुमच्या कॅटेगरीनुसार, तुमच्या एज्युकेशन क्वालिफिकेशननुसार तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी ऑप्शन येतील. ओके, तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथे फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. तर इथे क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला लाईव्ह फोटो काढायचा आहे. तर इथे कॅप्चर फोटोग्राफ या ऑप्शनमध्ये तुम्हाला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कॅमेरा ओपन होईल. तर कॅमेरा ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे लाईव्ह फोटो काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कॅमेरा ओपन होईल, इथे क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमचा लाईव्ह फोटो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. इथे ऑटोमॅटिक अपलोड होऊन जाईल. त्यानंतर अपलोड फोटोग्राफ यावरती क्लिक करा. तर इथे तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो अपलोड करून घ्यायचा आहे. फोटोची साईज ऐंशी के बी ते दोनशे के बीच्या आत असली पाहिजे. बॅकग्राऊंड व्हाईट असला पाहिजे. ओके. त्यानंतर डायमेन्शन तुम्हाला तीन पॉईंट पाच सेंटीमीटर त्याची रुंदी असली पाहिजे, चार पॉईंट पाच सेंटीमीटर हाईट असली पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचा फोटो सेट करून ठेवायचा आहे. ओके, तुमच्या फाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. त्यानंतर ड्रॉ फाईल यावरती क्लिक करून तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचा आहे. तर फोटो अपलोड झाल्यानंतर ऑटो ऑटोमॅटिक अशा पद्धतीने फाईल अपलोड सक्सेसफुली तुम्हाला मेसेज येऊन जाईल. ओके, तुमचा फोटो अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे क्लोज करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढे सिग्नेचर इथे अपलोड करा. तर इथे क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर सिग्नेचरची साईज दहा के बी ते ऐंशी के बी ते आत असली पाहिजे. ओके, आणि फॉर्मॅट फक्त जे पी जी असला पाहिजे. ओके, तर इथे तुम्हाला फक्त एकच फॉर्मॅट दिलेला आहे, जे पी जी फॉर्मॅट दिलेला आहे. तर तुमच्या सिग्नेचरचा फॉर्मॅट जर जे पी जी असेल तर तुमची सिग्नेचर इथे अपलोड होणार नाही. तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ओके, तर इथे क्लिक करा. त्यानंतर तुमची सिग्नेचर इथे अपलोड करा. तर अशा पद्धतीने file has been successfully upload uploaded अशा पद्धतीने मेसेज येऊन जाईल. सक्सेसफुली अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे क्लोज करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला दहावीचं सर्टिफिकेट इथे अपलोड करायचं आहे. ओके, तर तुम्हाला इथे सर्टिफिकेट विचारलेलं आहे, तुमचं मार्कशीट इथे अपलोड करू नका, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर इथे फक्त सर्टिफिकेट अपलोड करा, इथे क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. तर साईज तुम्हाला शंभर के बी ते दोन एम बीच्या आत असली पाहिजे डॉक्युमेंटची साईज. ओके, त्यानंतर फॉर्मॅट जे पी जी दिलेला आहे, जे पी जी दिलेला आहे, त्यानंतर पी डी एफ दिलेला आहे. तर अशा पद्धतीने तीन फॉर्मॅट दिलेले आहेत, तुम्ही कोणत्याही फॉर्मॅटमध्ये अपलोड करा. तर सिग्नेचर आणि फोटो सोडून जे बाकीचे डॉक्युमेंट आहेत त्या प्रत्येक डॉक्युमेंटची साईज शंभर के बी ते दोन एम बीच्या आत असली पाहिजे. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तर इथे क्लिक करा.
तर अशा पद्धतीने तुमचं डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड झाल्यानंतर तुम्हाला इथे क्लोज करून घ्यायचं आहे. तर आपण या ठिकाणी फोटो कसा अपलोड करायचा, त्यानंतर सिग्नेचर कशा पद्धतीने अपलोड करावी, ओके. त्यानंतर दहावीचं सर्टिफिकेट कशा पद्धतीने अपलोड करायचं हे सर्व आपण इथे बघितलेलं आहे. ओके, तर पुढे तुम्हाला बारावीचं सर्टिफिकेट इथे अपलोड करावं लागेल. तर आपण ज्या पद्धतीने दहावीचं सर्टिफिकेट अपलोड केलेलं आहे त्याच पद्धतीने इथे बारावीचं सर्टिफिकेट अपलोड करा. त्यानंतर ग्रॅज्युएशन डिग्री सर्टिफिकेट, तर ज्यांनी बी एस सी नर्सिंग केले असेल तर त्यांना इथे सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. तर हे डॉक्युमेंट तुम्हाला इथे कंपल्सरी अपलोड करावं लागेल. ओके, आणि ज्यांनी डिप्लोमा केलेला आहे तर त्यांना इथे डिप्लोमाचं सर्टिफिकेट इथे कंपल्सरी अपलोड करावं लागेल. तुम्ही इथे बघू शकता आपण डिप्लोमाच्या बेसवरती फॉर्म भरलेला आहे, त्यामुळे इथे स्टार मार्क आलेला आहे. ओके, तर जे विद्यार्थी बी एस सी नर्सिंगच्या बेसवरती फॉर्म भरणार आहेत तर त्यांना इथे ऑटोमॅटिक स्टार मार्क येऊन जाईल. ओके, तर तुमच्या क्वालिफिकेशननुसार तुमचं डॉक्युमेंट इथे अपलोड करा. त्यानंतर तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट इथे अपलोड करा. एक्सपिरियन्स सर्टिफिकेट तुमचं इथे अपलोड करा. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट इथे अपलोड करा. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी तुमच्याकडे जर असेल तर इथे अपलोड करा. ओके, तर हा ऑप्शन इथे कंपल्सरी नाही, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर स्मॉल फॅमिली सर्टिफिकेट, तर ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांना इथे हे सर्टिफिकेट अपलोड करावं लागेल. ओके, तर हे तुम्हाला कंपल्सरी इथे अपलोड करावं लागेल. तर हे सर्टिफिकेट डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे ऑप्शन दिलेला आहे, तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथे ब्लू कलरमध्ये ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक करा. त्यानंतर ऑटोमॅटिक एक सर्टिफिकेट येऊन जाईल. तुम्ही इथे बघू शकता इथे दोन पेज आलेले आहेत, हे मराठीमध्ये आलेलं आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथे इंग्लिशमध्ये पण दिसेल. तर कोणत्याही एक पेजचे तुम्हाला इथे प्रिंट काढून घ्यायचे आहे. त्यानंतर हे भरून तुम्हाला इथे तुम्हाला अपलोड करावं लागेल. ओके, तर इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व माहिती भरून तुम्ही ते हे सर्टिफिकेट इथे अपलोड करून घ्या. त्यानंतर M S I T certificate इथे अपलोड करायचं आहे. ओके, तर फॉर्म भरताना ज्यांनी एम एस आय टीच्या ठिकाणी येस केलेलं आहे त्यांना हे डॉक्युमेंट इथे कंपल्सरी अपलोड करावं लागेल. ओके, ज्यांनी नो केलं असेल तर त्यांना हे अपलोड करण्यासाठी ऑप्शन येणार नाही, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पॅन कार्ड इथे अपलोड करा. तर फॉर्म भरताना तुम्ही जे I D proof select केलेलं असेल ते I D proof upload करण्यासाठी ते ऑप्शन येऊन जाईल. तुम्ही जर voter I D card select केलं असेल तर इथे voter I D card option येऊन जाईल. ओके, तर तुम्ही जर पॅन कार्ड सिलेक्ट केलं असेल तर पॅन कार्ड ऑप्शन इथे येऊन जाईल. त्यानंतर गॅजेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांनी इथे गॅजेट किंवा मॅरेज सर्टिफिकेट तुम्ही इथे अपलोड करू शकता. ओके, त्यानंतर तुमच्याकडे महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलची वैध नोंदणी आहे का, तुमचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर ते महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं जे सर्टिफिकेट असतं ते इथे अपलोड करून घ्या. ओके, त्यानंतर इतर संबंधित कागदपत्रे, तुम्हाला जर एखादं डॉक्युमेंट अपलोड करायचं असेल तुम्ही इथे अपलोड करू शकता. तर अशा पद्धतीने सर्व डॉक्युमेंट अपलोड करून घ्या. ओके, डॉक्युमेंट कशा पद्धतीने अपलोड करावे आपण इथे बघितलेलं आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला ते व्ह्यू करून बघायचं आहे. ओके, तुमचे डॉक्युमेंट जर व्ह्यू होत असतील तरच तुम्हाला पुढे पेमेंट करायचं आहे, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. तुमचे डॉक्युमेंट जर व्ह्यू होत नसतील तर इथे लॉग आउट करून घ्या. लॉग आउट केल्यानंतर परत लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे शेवटच्या स्टेपला यायचं आहे. ओके, तुम्हाला परत माहिती भरायची गरज पडणार नाही. तुम्ही डायरेक्ट शेवटच्या स्टेपला या आणि तुमचे डॉक्युमेंट इथे व्ह्यू करून बघा. ओके, तुमचे डॉक्युमेंट जर अशा पद्धतीने व्ह्यू होत असतील तरच तुम्हाला पुढे सबमिट करायचं आहे, तर हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. ओके, सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर खाली तुम्हाला डिक्लेरेशन दिलं आहे, यावरती टिक करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व ठिकाणी टिक करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथे प्रिव्ह्यू ऑप्शन दिला आहे, यावरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमचा संपूर्ण फॉर्म ओपन होईल. तुम्हाला संपूर्ण माहिती चेक करून घ्यायची आहे. ओके, तर तुमची संपूर्ण माहिती बरोबर असेल तरच तुम्हाला पुढे सबमिट करायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची माहिती चुकलेली आहे, तुम्ही लगेच चेंज करून घ्या. ओके, तर अशा पद्धतीने तुमची संपूर्ण माहिती चेक करून घ्या. तुमची संपूर्ण माहिती जर बरोबर असेल तर खाली ओके ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पेमेंटची विंडो ओपन होईल. ओके, तुम्हाला पेमेंट करून घ्यायचं आहे. तुमचं पेमेंट झाल्यानंतर तुम्ही ऑटोमॅटिक वेबसाईटला रिडायरेक्ट होऊन जाल. पेमेंट सक्सेसफुल झाल्यानंतर तुम्हाला फॉर्म प्रिंट काढण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. ओके, तुम्हाला तुमच्या फॉर्मची प्रिंट काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण संपूर्ण माहिती स्टेप बाय स्टेप यावरून बघितलेली आहे. I hope तुम्हाला सर्व पॉईंट समजले असतील. तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.